Shri Swami Samarth. आज आहे गुरुपुष्यामृतयोग. हा योग सूर्योदयापासून रात्री बारा वाजून नऊ मिनिटापर्यंत गुरुपुष्य योगाचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये प्रदोष काळामध्ये चांदीचं बारा फुलवातींचं निरंजन घेऊन त्यावर खालील सेवा करायची आहे. तुमच्याकडे सोन्याचे मणी गुरुपुष्यामृत योगावर घेतले असता त्याची बरकत होते. तुम्ही काही घेऊ शकता, तुमचे जसं तुम्ही घेऊ शकता त्या पद्धतीने घेऊ शकता. आजचा हा गुरुपुष्य अमृत योग रात्री बारा वाजून नऊ मिनिटापर्यंत आहे आणि ही सेवा प्रदोष काळात नऊ ते बारा या वेळेत करा किंवा सहा वाजतासुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. पंचांगाप्रमाणे जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्य योग होतो. हा योग विशेष फलदायी असतो. या दिवशी दिलेली सेवा उपाय किंवा करून गुरुकृ गुरुकृपा प्राप्त करून घ्यावी असे ज्ञानदान ज्ञानदानमध्ये माहिती दिलेली आहे. गुरुपुष्य योग हा आरोग्यदायी, शुभदायी, लक्ष्मीकारक, धनदायी गुरुपुष्यामृत योगाचा शुभदायी पुण्यकाल असतो. या कालात आवर्जून श्री स्वामी समर्थ सारा सारामृत या पोथीचा एक पाठ अवश्य करावा. मी गेल्या वेळेस या ही सेवा केली होती. तर ही सेवा करताना मला कोणकोणते अनुभव आले आणि हे नक्षत्र खूप लक्ष्मीकारक आहे. मी रोज नेहमीप्रमाणे दिवा लावत होते आणि माझी रोजची जी सेवा आहे ती केल्यानंतर ना मी पुन्हा श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू गायत्री मंत्र, गायत्री मंत्र हे मंत्र म्हणत होते. आणि निरंजन आपण जेव्हा सोनाराकडून घेऊन येतो तेव्हा ते स्वच्छ धुवून पंचामृताने पाणी शिंपडून घ्यावे, दीपपूजन करावे. त्यानंतर ना पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन, तीन, चार, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल नवव्या दिवशी नऊ वाती, याप्रमाणे बारा दिवसांपर्यंत बारा वाती लावायच्या आहेत. याप्रमाणे सर्व वाती प्रज्वलित करून तेराव्या दिवशी दिवसापासून उतरत्या क्रमाने क्रम लावावा. म्हणजे तेराव्या दिवशी अकरा वाती, एक वात कमी कमी करत आपल्याला चोवीस दिवसापर्यंत ही सेवा करायची आहे. पहा तुम्ही अकराव्या दिवशी अकरा वाती, बाराव्या दिवशी बारा, आज तेरावा म्हणजे अकरा वाती, पुन्हा ते रिपीट करायचं आहे. याप्रमाणे तेवीस दिवसावे तेविसाव्या दिवशी एक याप्रमाणे वात लावावी. एकूण चोवीस दिवसांची तेवीस दिवसांची ही सेवा आहे. अडथळे चार दिवस वगळून सेवा सुरू ठेवावी. ही सेवा करत असताना मी तिळाच्या तेलाचा दिवा लावला होता. तुम्ही शुद्ध गाईचे तुप तूपही वापरू शकता. हा अत्यंत प्रभावी लक्ष्मीप्राप्ती व आर्थिक प्रगतीसाठी करावयाचा उपाय आहे. अर्थात त्या व्यक्तीने नित्यसेवा करणे अत्यंत आवश्यक आहे, तरच गुण लवकर येतो. कारण नित्यसेवेने आपल्या जन्म जन्मांतरीचे ताप, पाप, शाप काय असेल ते निघून जातं, पितृदोष कमी होतो. त्यामुळे नित्यसेवा आवश्यक आहे. तसेच या पुण्यकाळात नित्यसेवा ग्रंथातील धन्वंतरी मंत्राचा व रोगनाशक मंत्राचा एक जप करून ते तीर्थ घरात सर्वांनी घ्यावे. नित्यसेवा या काळात आपले करणं अत्यंत गरजेचं आहे, ते केलेच पाहिजे. ही सर्व माहिती स्वामी समर्थांच्या ज्ञानदान भाग या ग्रंथामधून घेतलेली आहे आणि तुम्ही सुद्धा हे ग्रंथ ऑनलाईन घेऊ शकता आणि माहिती वाचू शकता. जवळील तुमच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये ही सगळी.